आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
इंग्रज काळातील कायद्यात केंद्र शासनाने बदल केला असून गत पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ चाललेले जुने कायदे आता इतिहास जमा झाले आहेत. नवीन कायद्यानुसार I P C ऐवजी बी एच एन एस असा उल्लेख पोलीस डायरीत होईल. शिवाय नवीन कायद्याची जबरदस्त धाक गुन्हेगारांना बसणार आहे. या नवीन कायद्याची अंमलबजावणी उद्या एक जुलैपासून होत आहे. नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी या संदर्भात वकील, पत्रकार यांना आमंत्रित करून नवीन कायद्याची माहिती दिली. जनतेला नवीन कायद्याबद्दल अवगत करणे व नवीन कायद्याचा प्रसार प्रचार करण्याचे आवाहन मीडियाला करण्यात आले. यासाठी दिनांक एकोणतीस जून रोजी नांदगाव पोलीस स्थानकात या बैठकीचे आयोजन करून नवीन कायदा या संदर्भात अवगत केले. यावेळी ॲडव्होकेट सचिन साळवे, पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी नवीन कायद्यासंदर्भात माहिती देण्यात आली. नवीन कायदे काय आहेत याची केंद्रीय गृह मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार नवीन कायद्याची अंमलबजावणी दिनांक एक जुलैपासून होत आहे. यासाठी होणाऱ्या घडामोडी, नागरिकांच्या तक्रारीबद्दल नवीन कायद्याची उजाळणी पोलिसांना करावी लागणार. तसेच प्रत्येक घटनेतील कायदे बी एन एस काय असेल याची आरोपींना चांगलीच जबर बसेल. यातून गुन्हेगारीला आळा बसण्यास मदत नवीन कायद्यातून होईल. यासाठी पत्रकार, पोलीस, वकील, न्यायाधीश आदींना नवनवीन कायद्याचा अभ्यास करावा लागेल. शिवाय वेळोवेळी नवीन कायद्याच्या पुस्तकाची पाने चाळावी लागतील. नांदगाव पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायद्याची जाणीव करून देत प्रसार प्रचार करण्याचे आवाहन करण्यात आले. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.
पोलीस स्टेशन नांदगाव शहरातील व नांदगाव तालुक्यातील राहणाऱ्या सर्व नागरिकांना कळवतो की एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, भारतीय न्याय संहिता व भारतीय साक्ष्य अधिनियम असे नवीन कायदे लागू करण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी याबाबत दखल घ्यावी ही नम्र विनंती.